नमस्कार. मीरा तिच्या माहेरी तिच्या आईला भेटायला गेलेली असते. तिथे ती तिच्या आईला, बहिणीला आणि भावाला भेटल्यानंतर थेट आपल्या सासरी येण्यासाठी रस्त्याच्या कडेने चालत असते. रस्त्याच्या कडेने चालत असताना एका कोपऱ्यातून थेट देविकाला चालताना मीराने पाहिलेलं असतं आणि मीरा स्वतःशी बोलत असते, या वेळेला तर या देविकाला स्वतःच्या पार्लरमध्ये असायला हवं होतं. ही देविका इथे काय करते? नक्कीच या देविकाचं काहीतरी गौड बंगाल सुरू आहे असं आता या मीराला वाटत असतं. मीराने ठरवलेलं असतं की या देविकावर पाळत ठेवली पाहिजे, जेणेकरून काही गौड बंगाल असेल तर आपल्याला त्याबद्दल काही ना काही माहिती तर नक्कीच मिळेल, असं आता विचार करून थेट मीरा या देविकावर पाळत ठेवून असते. देविका मात्र समोरच आता एका ठिकाणी एका बाईचं पार्लर असते. त्या पार्लरमध्ये ती शिरते आणि मग मीरा हे सगळं पाहते. मीरा स्वतःशी बोलत असते, म्हणजे म्हणजे देविकाचं स्वतःचं पार्लर असूनही ही देविका दुसऱ्याच्या पार्लरमध्ये काय करते? आता अर्धा पाऊण तास होऊन गेलेला असतो आणि त्यानंतर देविका तिथून बाहेर पडते. मीरा स्वतःशी बोलत असते, आत गेलेली देविका नक्कीच फेशियल वगैरे करून बाहेर पडलेली आहे असंच काहीसं दिसतंय. पण हिने जर फेशियल केलंय तर हिने स्वतःच्या पार्लरमध्ये न करता या इथल्या पार्लरमध्ये का केलं? काही गडबड तर नाहीये ना? असा विचार करून आता मीरा थेट समोरून जाणाऱ्या देविकाला धरणारच असते, पण तेवढ्यात देविकाने तिथूनच रिक्षा पकडून आपल्या घरी जायला ती निघालेली असते. तेवढ्यात मीरा त्या पार्लरमध्ये शिरते आणि विचारते, काय हो, आता इथे एक बाई आली होती, त्या बाईने इथे येऊन काय केलं? त्यावर मात्र ती पार्लरवाली बाई म्हणत असते, म्हणजे तुम्ही त्या बाईबद्दल काय विचारताय? त्यावर मीरा म्हणत असते, अहो ती माझी जाऊबाई आहे आणि तिचंही इथून पुढे गेल्यावर एक पार्लर आहे. मग तिचं स्वतःचं पार्लर असताना ती तुमच्याकडे कशासाठी आली याबद्दल मला माहिती हवी. त्यावर आता ती पार्लरवाली बाई म्हणत असते, अहो इथे ती फेशियल करायला आल्या होत्या. त्यावर मीरा म्हणत असते, फेशियल करायला? अशातच आता थेट मीरा म्हणत असते, बरं मी काय म्हणते, तुमच्या या पार्लरमध्ये समोर C C T V camera दिसतोय, म्हणजे इथे त्याचं सगळं रेकॉर्डिंग झालं असेल ना? त्यावरती पार्लरवाली बाई म्हणत असते, हो रेकॉर्डिंग तर झालं असेल, कारण आजच्या जमान्यात सी सी टी व्ही कॅमेऱ्याची खूप गरज आहे ना. उद्या कधी काय अघटित घडलं तर आपल्या सेफ्टीसाठी ते खूप फायद्याचे असतं. त्यावर मीराने त्या पार्लरवाली बाईला रिक्वेस्ट केलेली असते आणि आपल्याकडे ते C C T V footage मागितलेलं असतं. पार्लरवाली बाई म्हणत असते, असं C C T V footage मी तुम्हाला नाही देऊ शकत, पण तुम्ही चांगल्या घरातल्या दिसताय, या सी सी टी व्ही फुटेजचा काही गैरवापर तर तुम्ही करणार नाही ना? त्यावर आता मीरा म्हणत असते, काळजी करू नका, मला फक्त सत्य उघडकीस हे सी सी टी व्ही footage पाहिजे.
तर आता पार्लर बाईने मीराच्या हातात ते C C T V footage काढून दिलेलं असतं आणि मीराने त्यांचे धन्यवाद म्हणून तिथून काढता पाय घेतलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता घरात असलेल्या निरूपाला थेट समोरून येताना देविका दिसलेली असते आणि लगेचच निरूपा म्हणत असते, काय ग देविका, अगं तू या वेळेला या घरात कशी काय? तू तर या वेळेला पार्लरमध्ये असणार ना? त्यावर आता देविका म्हणत असते, आई अहो आज जास्त कस्टमर नाही आहेत म्हणून मला जरा सुट्टीच मिळाली समजा, म्हणून मी घरी आली आहे. आई मी काय म्हणते, आज जरा ना आराम करूसा वाटतोय, जाऊ का मी आत पडू? तर आता देविकाला निरूपा म्हणत असते, अगं पड की, तुला कसल्याला परमिशन पाहिजे, जा जा पड पड. आणि लगेचच देविका तिथून आत गेलेली असते. अशातच आपण पाहतोय आता थेट निरूपा स्वतःशी बोलत असते, माझी सून खूप काम करते, आज तिला आरामाची गरज आहे, आता एक काम करते, तिला गरमागरम कॉफीच बनवून देते. आणि लगेचच आता थेट निरूपा स्वतःशी बोलत असते, आईला कॉफी बनवायची, एक काम करते, या फुलवालीलाच फोन करते. आणि लगेचच निरूपाने आता थेट मीराला फोन लावलेला असतो आणि मीराचा फोन दारात आलेल्या मीराच्या हातात वाजत असतो. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब मी आली आहे. त्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, आली आहेस ना, चल चल लगबगीने किचनमध्ये जा आणि माझ्या सुनेसाठी गरमागरम कॉफी आणि माझ्यासाठी गरमागरम चहा बनवून घेऊन ये. हे वाक्य ऐकल्यावर आता मीरा म्हणत असते, अंजय अच्छा, म्हणजे राणी सरकार घरी आलेल्या दिसत आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा म्हणत असते, हो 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 अगदी बरोबर ओळखलंस तू, राणी सरकार घरातच आल्यात. हे वाक्य ऐकल्यावर आता मीरा म्हणत असते, बोलवा तुमच्या राणी सरकारांना, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा म्हणत असते, अगे तू काय जरा लाडात आलीस का, जा जा चहा आणि कॉफी तयार कर. अशातच आता थेट मीराने निरूपाच्या समोरच देविकाला जोरजोरात हाक मारायला सुरुवात केलेली असते, देविका बाहेर ये, देविका बाहेर ये, आत्ताच्या आत्ता ये. आता देविकाला मीराचा आवाज गेलेला असतो आणि देविका स्वतःशी बोलत असते, च्या आईला काय कटकट आहे, ही कशाला आली आता. आणि अशातच आता देविकाला नाईलाजास्तव बाहेर यावं लागतं. देविका म्हणत असते, काय ग ये मीरा, जरा गप्प बस ना, आत्ताच मी माझ्या पार्लरमधनं आले, डोक्याला कटकट करू नको, जा माझ्यासाठी काहीतरी बनव. त्यावर आता थेट मीरा म्हणत असते, जास्त शहाणपणा करू नकोस तू आणि खोटं बोलणं तर बंद कर. आता निरूपासमोरच देवी निरूपाच्या सुनेला जणू मीराने झापलेलं असतं आणि अशातच निरूपा म्हणत असते, ए फुलवाली आवाज खाली, बोलतेस काय तू, तुझं तुला तरी कळतंय का? आणि अशातच आपण पाहतोय आता थेट मीरा म्हणत असते, बाईसाहेब या वेळेला तर तुम्ही मध्ये नाहीच बोललात ना तर उत्तम. हे वाक्य ऐकल्यावर आता जणू सगळेच तिथे जमलेले असतात आणि अशातच आपण पाहतोय सुधाकर म्हणत असतात, अगं मीरा काय झालंय नेमकं? त्यावर मीरा म्हणत असते, बाबा ही जी देविका आहे ना आपल्याला फसवते, त्यावर आता देविका म्हणत असते, बाबा हिचं काय ऐकताय तुम्ही, अहो मी काय फसवत नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय थेट मीरा म्हणत असते, सांग मग तू पार्लरमधनं आली असं म्हणतेस ना, तू हे फेशियल कुठे केलंस? त्यावर आता देविका हसते आणि म्हणत असते, आई बघा हिचं डोकं ना गुडघ्यात आहे, अहो मी फेशियल तर माझ्याच पार्लरमध्ये करणार ना. त्यावर आता मीरा म्हणत असते, खोटं बोलू नकोस, तू हे फेशियल दुसऱ्याच्या पार्लरमध्ये जाऊन केलं आहेस. त्यावर मात्र आता निरूपा म्हणत असते, काय डोक्यावर पडलीस मीरा तू, ती दुसऱ्याच्या पार्लरमध्ये का जाईल स्वतःचं पार्लर असताना? अशातच आता मीरा म्हणत असते, ते मला काही माहिती नाही, ते तुम्ही तिला विचारा, हवं तर माझ्याकडे प्रूफ आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता देविका म्हणत असते, प्रूफ? अशातच आता सत्य म्हणत असतो, कसला प्रूफ? आणि लगेचच आता मीराने आपल्या हातातील मोबाईलमधला व्हिडिओ सगळ्यांसमोर फेकलेला असतो. त्यात एक वेगळीच बाई आता देविकाचं फेशियल करत आहे हे सगळं सगळं समोरच्यांना दिसत असतं. त्यावर मात्र आता निरूपा म्हणत असते, काय गं हे म्हणजे काय चाललंय काय तुझं, तू माझ्या डोळ्यात धूळ चारतेस की काय? अगं स्वतःचं पार्लर असताना दुसऱ्याच्या पार्लरमध्ये का गेलीस तू? त्यावर लगेचच आता देविकाकडे काहीच उत्तर नसतं. त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब नक्कीच काहीतरी मोठा घोटाळा करून ठेवला हिने. आणि अशातच आता जेव्हा देविकाच्या मीराने जोरजोरात झपाट्या लावलेल्या असतात तेव्हा मात्र मीरा या देवीने कबूल केलेलं असतं की मला पार्लर विकावं लागलं, नाईलाज असतं. त्यावर आता निरूपा म्हणत असते, अगं दहा लाख रुपये लावले होते पार्लरमध्ये, ते कुठे आहेत? आता हे वाक्य ऐकल्यावर देविका एकदम चिडीचूप गप्प असते. त्यावर आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब पाहिलं तुम्ही, तुम्ही मला मला आत्तापर्यंत वेगवेगळ्या प्रकारे बोलत होतात, पण स्वतःच्या सुनेबद्दल तुम्हाला कधीही शंका आली नाही. अहो हिने खूप मोठा घोटाळा करून ठेवला, विचारा तिला पैसे कुठे आहेत. त्यावर मात्र आता निरूपा म्हणत असते, अगं सांग पैसे कुठे आहेत, मी माझं घर गहाण ठेवून तुला पैसे दिले आणि तू ते पैसे खातेस की काय? त्यावर मात्र देविका काहीच बोलायला तयार नसते आणि तिच्या तोंडातून शब्दही फुटत नसतात. मित्रांनो, इथे तर आता जणू मीराने हुशारीने या देविकाचं सत्य सगळ्यांसमोर आणलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.